नमस्कार, News Uncutच्या मॉर्निंग अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आणि आता एक मोठी बातमी आहे. तिरुपती बालाजी मंदिरात दर्शनाचे पास न मिळाल्याने भाविकांचे हाल. 133 वर्षाची परंपरा कायम, पुण्याचा गणेशोत्सव वादाविना पार पडणार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. देवर्षी नारद माध्यम पुरस्काराचा 40वा सोहळा संपन्न. आणि हसन मुश्रीफांचा सतेज पाटलांना टोला. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. तिरुपती येथील प्रसिद्ध श्री बालाजी मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. काल रात्री 9 वाजल्यापासून पास मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेले भाविक अगदी ताटकळत उभे आहेत, मात्र त्यांना अद्याप दर्शनाचे पास मिळालेलेच नाहीयेत. आज पहाटे 4 वाजता होणाऱ्या दर्शनासाठी पास घेण्यासाठीच भाविकांनी रात्रीपासूनच रांगा लावल्या होत्या. याबाबत चौकशी केली असता पास देणारे कर्मचारी झोपेतून उठून येत आहेत असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पास वितरणात होत असलेल्या या विलंबनाने भाविकांमध्ये नाराजी पसरली आहे. व्यवस्थापनाच्या या ढिसाळ कारभारामुळे दर्शनासाठी दूरवरून आलेल्या भाविकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. या घटनेमुळे तिरुपती बालाजी देवस्थानच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसोबत विशेष बैठक घेतली. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलंय की पुण्याचा गणेशोत्सव हा संपूर्ण देशात वेगळ्या ओळखीचा आहे. 130-133 वर्षांची वैभवशाली परंपरा असलेला हा उत्सव यंदाही पूर्वीप्रमाणेच भव्यतेने साजरा होणार आहे. शेवटच्या दिवशी निघणाऱ्या भव्य मिरवणुकीबाबत काही प्रश्न निर्माण झाले होते, मात्र सर्व मंडळांचे सहकारी एकत्र येऊन चर्चा केली असून त्यावर एकमत झालंय. त्यामुळे कोणत्याही प्रकारची वादावादी किंवा कॉन्ट्रोव्हर्सी होणार नाही असं मोहोळ यांनी स्पष्ट केलंय.
नाही, मला पहिलं हे सांगायचे की पुण्याचा आमचा गणेश उत्सव जो 132-33 वर्षाची आमची परंपरा आहे, विशेष करून गणेश उत्सवामध्ये आमच्या मिरवणुकीचं एक वेगळं आकर्षण असतं आणि देशभरातून भाविक या मिरवणुकीसाठी पुण्यामध्ये येतात आणि तीच परंपरा कायम राहावी हीच आमच्यातल्या प्रत्येकाची भावना आहे. आज मी जरी लोकप्रतिनिधी असेल, मंत्री असेल, हे आमदार असेल, तरी आम्ही पहिले गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते आहोत सगळे. आणि याच्यामध्ये आमच्यात वाद कुठंच नव्हता, कुणाच्यात काही विचार होते, काही मतभिन्नता होती, आमच्यामध्ये मतभेद होते, पण कधीही आमच्यात कुणाच्यातही मनभिन्नता कधीच नाही झाली, मनभेद कधीच झाले नाहीत. काही विचारांची देवाणघेवाण होणं अपेक्षित होतं, संवाद एकत्रित होणं अपेक्षित होता. तो आज आमचे मानाचे गणपती आणि आम्ही सगळे बाकीचे इतर गणपती मंडळ, जो काही गेले काही दिवस चर्चा सुरू होती की मिरवणूक आधी कोण जाणार, नंतर कोण जाणार, काय जाणार, पण आज मी ह्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईल. या आज इथं उपस्थित असलेला प्रत्येक मंडळाचा कार्यकर्ता, पदाधिकारी हे त्यांना श्रेय जातं की त्यांनी आपापसात बसून हा निर्णय घेतला.
की जे काही चर्चेतनं आपल्याला मार्ग काढता येईल तो त्यांनी काढला आणि पुण्याची मिरवणूक ही जशी होती तशीच अत्यंत पारंपरिक पद्धतीनं आणि सामंजस्यानं होईल.
पुणे येथे झालेल्या एका कार्यक्रमात आद्य पत्रकार देवर्षी नारद यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा देवर्षी नारद माध्यम पुरस्कार यंदा विविध प्रसार माध्यमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना काल पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात प्रदान करण्यात आला. या पुरस्कारासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर संजय तांबट, RJ Sonali, Mukta Chaitanya, Satish Vaijapurkar आणि प्रशांत खरोटे यांची निवड करण्यात आली असून या सोहळ्यादरम्यान नवी दिल्ली येथील ऑर्गनायझर या मासिकाचे संपादक, सुप्रसिद्ध लेखक आणि ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर प्रफुल्ल केतकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शक्तीपीठ महामार्ग आणि राहुल पाटलांच्या राष्ट्रवादी प्रवेशावरून आमदार सतेज पाटलांना टोला लगावलाय. सतेज पाटलांनी महामार्गाविरोधात तिरंगा फडकवून आंदोलन केलं तेव्हा त्यांनी नितीन राऊतांना बोलवायला हवं होतं असं मुश्रीफ म्हणाले. राहुल आणि राजेश पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशावर सतेज पाटलांनी हळवं होऊ नये असंही त्यांनी नमूद केलंय.
युती शासनाच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या अभूतपूर्व यशानंतर अनेक मंडळी, मग राष्ट्रवादी पवारसाहेबांचा गट असेल, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल किंवा congress पक्ष असेल, यामध्ये अनेक मंडळी जात आहेत. आता राहुल पाटील आणि राजेश पाटील या दोन बंधूंनी जवळजवळ एक महिनाभर दौरा करून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची संमती घेऊन आणि सगळ्या आपल्या समोरच्या अडचणी मांडून त्यांनी येण्याचा प्रवेश निर्णय घेतला. आणि बंटी पाटलांनी एवढं हळवं होण्याची आवश्यकता नव्हती, कारण आता अनेक माजी आमदार, मग संग्राम थोपटे असतील, मला वाटते जगताप असतील, त्यानंतर परवा आता पृथ्वीराज पाटील असतील, असे अनेक जात आहेत. त्यामुळं राहुल पाटलांच्या जाण्यानं एवढं त्यांनी हळवं होण्याची आवश्यकता नव्हती. आणि म्हणून मी म्हणालो होतो की बाबा की विनाकारण त्यांना तुम्ही म्हणजे अडथळे आणू नका, त्यांनी आपला भवितव्याचा विचार करून ते निर्णय घेत आहेत आणि तो योग्य निर्णय असेल, त्यांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद देऊया.
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य विभाग सज्ज होतोय. मुंबई गोवा महामार्गावर 23 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर दरम्यान 10 ठिकाणी आरोग्य विभागाचे पथक कार्यरत असणार आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही पथकं स्थापन करण्यात आली आहेत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांनी दुबार तिबार मतदार नोंदणी करून 2014 आणि 2019 निवडणुका जिंकल्याचा गंभीर आरोप भाजपा पदाधिकाऱ्यांनी केलाय. पाटण कॉलनीतील चव्हाण यांच्या घरातील 15 नावांपैकी अनेक जण त्या पत्त्यावर राहत नसल्याचा दावा करत चव्हाण यांचे भाऊ, पुतणे आणि वहिनी यांची नावं कराड दक्षिण आणि पाटण मतदारसंघात दुबार नोंदल्याचा आरोप आहे.
देशामध्ये सध्या सुरू असणाऱ्या दुबार मतदान या विषयावरती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांनी परवा प्रेसमध्ये सांगितलं की आम्ही साधारण 100 गावचा सर्वे केला आहे आणि त्यामध्ये अनेक दुबार नावं आहेत. त्यानंतर आम्हीसुद्धा काही गावचा सर्वे करायला सुरुवात केली आणि आमच्या असं लक्षात आलं, अतिशय गंभीर बाब या ठिकाणी लक्षात आली. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या कराड येथील निवासस्थानावरती साधारण 15 लोकांची मतदार नोंदणी आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या मतापैकी 9 मतदार हे त्यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत. यांची अनेक ठिकाणी 2 ठिकाणी, काहींची 3 ठिकाणी त्यांची नावं त्या ठिकाणी आम्हाला आढळून आलेली आहेत. आणि यामध्ये ते नावं त्यांनी हे ॲड करत असताना त्यामध्ये काही संख्यात्मक थोडासा बदल, पत्त्यामध्ये बदल असा वापर करून त्या ठिकाणी त्यांनी राजकीय फायदा घेण्यासाठी ह्या कार्यक्रम त्यांनी केलेला आहे असं आम्हाला वाटतंय. आणि यामधील गंभीर बाब इंद्रजित पंजाबराव चव्हाण हे गेले 2-3 निवडणुकामध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा व्यक्तीचं सुद्धा मतदान 3 ठिकाणी आहे.
मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर मराठा आणि ओबीसी समाजात वाद निर्माण केल्याचा आरोप केलाय. हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर खालच्या भाषेत टीका केल्याने संतापलेल्या काळकुटे यांनी हाके यांची जीभ हसडणाऱ्याला 1 लाखाचं बक्षीस जाहीर केलंय. या वक्तव्यामुळे बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
येत्या 29 ऑगस्टला मनोजदादा आणि अखंड मराठा समाज मुंबईला आंदोलनाला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर लक्ष्मण हाके नावाचे एक ग्रस्त आहेत, ते जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करण्यासाठी मनोजदादावर खालच्या शब्दात गेल्या अनेक दिवसापासून टीका करतायत, सातत्याने त्यांचा एकेरी उल्लेख करतायत, खालच्या भाषेत टीका करतायत. हे सगळं चुकीचं आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि हा देश घटनेच्या शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर चालतो. म्हणून माझं हाके यांना आव्हान आहे, इथून पुढं चुकूनही मनोजदादाला वाईट, चुकीचं किंवा त्यांच्यावर खालच्या भाषेत किंवा शिंतोडे उडवणारं, त्यांचं चारित्र्य हनन होणारं कुठलंही वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाहीत. अरे तुझ्याची भाषा खपवून घेणार नाहीत. तुम्ही लोकशाहीमध्ये संविधानिक गोष्टीने टीका करा, आम्ही त्याचं स्वागत करू, स्वीकार करू. पण जर तुम्ही खालच्या थरावरची, कमरेखालची भाषा वापरली, चुकीचं वक्तव्य मनोजदादाच्याबद्दल केलं तर तुमचं जीभ हासडण्याचं काम या महाराष्ट्रातला मराठा समाज करेल. आणि जर तुमची ही बेताल वक्तव्य आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात प्रति आंदोलनं उभारायची जर तुमची भाषा असेल तर येणाऱ्या काळात तुमची जीभ हासडणाऱ्याला आम्ही 1 लाख रुपये बक्षीस देणार आहोत.
गणपती बाप्पांचे आगमन जवळ आले असून भक्तांसह शाळकरी मुलांना देखील बाप्पांचे वेध लागलेत. याच पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका आणि the Godavari initiative स्वयंसेवी संस्था यांच्या संयुक्त उपक्रमाने नाशिक शहरातील 120 शाळांमध्ये 15,000 विद्यार्थ्यांनी शाडू मातीचा गणपती बनवण्याचा विक्रम प्रस्थापित केलाय. नाशिक महानगरपालिकेच्या पर्यावरण विभागाने पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवण्यासाठी पुढाकार घेतलाय. शाडू मातीच्या गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवण्याकरता महानगरपालिकेने 45 टन माती उपलब्ध करून 120 शाळांमध्ये बाप्पांच्या मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. गोवंश हत्या बंदी विरोधात माजी मंत्री सदाभाऊ खोत आक्रमक झाले असून आम्ही यापुढे गोवंश हत्या बंदी कायदा पाळणार नाही असा थेट इशारा दिल्याने आणि गोरक्षकांना रोखण्यासाठी गावोगावी गोपालक सेना स्थापन करणार असल्याची घोषणा केली असल्याने नाशिकच्या ताहाराबाद येथील पंचक्रोशीतील गोवंश रक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी शहादा विंचूर महामार्गावर सदाभाऊ खोत यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन केलंय. सदाभाऊ खोत यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशा मागणीचे निवेदन यावेळी जायखेडा पोलिसांना देण्यात आलं.
उजनी धरण प्रशासन बहिरे झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई शासनाने द्यावी आणि खुशाल धरण प्रशासनाचे लाड करावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सचिन पाटील यांनी केली आहे. सध्या भीमा नदी महापुरामुळे ओसंडून वाहू लागली आहे, त्यामुळे पिकांची राख रांगोळी अटळ आहे. भीमा नदीला दरवर्षी येणारा पूर हा उजनी धरण प्रशासनाची देणं आहे अशी टीका त्यांनी केली आहे. पंढरपूर तालुक्यातील नदीकडच्या अनेक गावातील शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने हेक्टरी 1 लाख रुपयांची मदत करावी असं त्यांनी सांगितलंय.
चालू वर्षीच्या पावसाळ्यामध्ये भीमा नदीला आत्तापर्यंत चौथ्या वेळा पूर आलेला आहे, परंतु या चौथ्या वेळा आलेले पाणी इतकं मोठ्या प्रमाणात आले की अनेक गावातील लोकवस्तीमध्ये हे पाणी घुसलेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतातील पिकामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यामुळं शासनानं तात्काळ याची दखल घेणं गरजेचं आहे, कारण पंढरपूर तालुक्यामध्ये आंबे असेल, चळे असेल, पोरगाव, खरसुळी असेल, फळे, कवठळी, उंबरे, पटवर्धन कुरवली, पिराची कुरवली या नदीकाठच्या गावांमध्ये ज्या काही शेताभातात राहणाऱ्या लोकवस्त्या आहेत त्याकडे जाणारे सगळे मार्ग या पाण्यामुळे बंद झालेले आहेत. त्यामुळं या लोकवस्त्यांवर प्रशासनानं तात्काळ भेट देऊन त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या कुटुंबियांना शिधा पोच करणं, त्यांना काही सुरक्षित ठिकाणी हलवायचं असेल तर त्या प्रक्रिया करणं हे गरजेचं आहे आणि त्या तात्काळ कराव्यात. तदनंतर शेतकऱ्यांच्या नदीकाठावर असलेल्या शेतीमध्ये ऊस असेल, केळी असेल, मका असेल, या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. त्यांनाही तात्काळ शासनाने पंचनामे करून एकरी 1 लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या या अचानक आलेल्या पुराच्या पाण्यामुळं शेतातील मोटारी, पाईप आणि केबल्स सुद्धा वाहून गेलेले आहेत, त्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शासनाला करत आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
राज्य शासनाने पहिल्याच आदेशामध्ये स्पष्ट नमूद केलं होतं की जे महिला आधीपासून इतर शासकीय योजना किंवा लाभ घेत आहेत त्यांनी लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत अर्ज करू नये. तरी देखील काही महिलांनी सरकारी योजनांचे लाभ घेत असतानाही लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज सादर केला. या प्रकारामुळे सरकारची फसवणूक झाल्याचा थेट आरोप सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री व पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केलाय. दरम्यान पात्र लाभार्थी महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये लवकरच योग्य वेळी मिळतील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचंही मंत्री देसाई यांनी स्पष्ट केलंय.
लाडकी बहीणचा जर पहिला GR काढला पाहिला तर मला ती जास्त आठवते, कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते. त्याच्यामध्ये आपल्याला दुहेरी लाभ घेता येणार नाही हे स्पष्ट पहिल्या GR मध्ये आपण नमूद केलेलं आहे. दुहेरी लाभ म्हणजे काय, की इतर कुठल्या योजनेतला तुम्ही लाभ घेत असाल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार. या अगदी पहिल्या GR मध्ये आहे. लाडकी बहीण योजनेचा GR त्याच्यानंतर एक दोन वेळा मॉडिफाय झाला. त्यामुळं आता समजा मी सरकारी कर्मचारी आहे किंवा सरकारी मानधन घेते आहे एखादी महिला, आणि ते घेताना दुसऱ्या बाजूला जर तुम्ही परत लाडकी बहीणचा लाभ घेतला तर ते योग्यच नाही ना, GR ला सोडूनच आहे. It is म्हणजे ते सरकारची फसवणूक आहे. त्यामुळं असं होणार नाही. लाडकी सून योजना माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये असेल तर अतिशय चांगली योजना ते आणतील. माननीय मुख्यमंत्री नेहमी महिलांच्या बाबतीत सकारात्मक विचार करत असतात आणि ती सुद्धा लाडक्या सुनेला एक प्रकारे वेगळा दिलासा देणारी योजना असेल.
गोंदिया जिल्ह्यात सध्या खरीप हंगामाची धान पिकाची लागवड सुरू असून शेतकरी मोठ्या प्रमाणात खत खरेदी करतायत. अनेक कृषी केंद्र चालक याचा फायदा घेत जास्त दराने खताची विक्री करतायत. यासाठी गोंदिया जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या वतीने भरारी पथक नेमण्यात आली होती. त्यांनी कृषी केंद्राची तपासणी केली असता अनियमितता आढळून आल्याने 3 कृषी केंद्रांचे परवाने रद्द केले आहेत, तर 6 कृषी केंद्राचे परवाने निलंबित करण्यात आले आहेत. तर ऑगस्ट महिन्यात यापूर्वीच 2 कृषी केंद्रांचे परवाने रद्द तसेच 25 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित केले होते. त्यानंतर ही आणखी एक कारवाई केल्याने कृषी केंद्र चालकांना चांगलाच दणका देण्यात आलाय. जालन्यात आरोग्य कर्मचारी संघटनेनं बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. जिल्हा परिषद कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात येत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी आणि कर्मचारी यांना नियमित शासन सेवेत समाविष्ट करून त्यांच्यात मानधनात वाढ करावी यासह इतर विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. दरम्यान जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा निर्धार आरोग्य कर्मचारी संघटनेनं व्यक्त केला आहे.
14 मार्च 2024 रोजी शासनाने GR काढलेला आहे शासन सेवेत शैक्षणिक पात्रतेनुसार समायोजन करण्याचा. तर त्यासाठी आम्हाला शासनाने मुदत दिली होती. आम्ही येत्या समजा 15 ऑगस्टपर्यंत सगळ्यांचं समायोजन करण्यात येईल आणि त्याचा शेड्यूल आम्हाला देण्यात येईल म्हणून. तर त्याच्यामुळं आम्हाला आत्तापर्यंत जे आहे की काही समाधानकारक उत्तर काही भेटल्या नमुळं आम्ही हे आंदोलन 19 ऑगस्टपासून स्टार्ट केलेलं आहे.
आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संपामध्ये, कामबंद आंदोलन संपामध्ये सहभागी राहणार आहे.
कोल्हापुरात मराठा भवनासाठी मागणी केलेल्या विश्व पंढरी समोरील 5.5 ते 6 एकर जागेवरून नवा वाद पेटलाय. ही जागा आमदार अशोकराव मानेंच्या सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेडला देण्याच्या निर्णयाला अखिल भारतीय मराठा महासंघ आणि मराठा स्वराज्य भवन ट्रस्टने आक्षेप घेतलाय. मराठा भवनासाठी ही जागा मिळावी अशी मागणी करताना आमदार मानेंच्या विजयात मराठा समाजाचा मोठा वाटा असल्याने त्यांना समाजाचा रोष परवडणार नाही असा इशारा मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी दिलाय.
कोल्हापूर ही मराठ्यांची राजधानी आहे. या ठिकाणी 50% जास्त मराठा समाज, बहुल असा मराठा समाजाचा यामध्ये रहिवास आहे. अशा या कोल्हापूरमध्ये छोट्या मोठ्या समाजाची सभागृह आहेत, परंतु मराठा समाजाचं सभागृह नाही. यासाठी आम्ही परिपूर्ण असा प्रस्ताव राज्य शासनाकडं 2015ला पाठवलेला होता. पण या जागेच्या आम्ही घेणार म्हटल्यानंतर आम्हाला कोट्यावधी रुपयांचा निधी देण्याचं आम्हाला वचन दिलं आणि आता लाखो रुपयाचा निधी मराठा स्वराज्य भवन ट्रस्टकडे उपलब्ध आहे. अशा वेळेला अचानकपणे कोल्हापूरच्या जडणघडणीत किंवा कोल्हापूरशी ज्यांचा संपर्क नाही असे आमदार अशोकराव माने यांनी त्यांच्या संस्थेसाठी, महिला संस्थेसाठी औद्योगिक जागा घेतलेली समजली. यानंतर कोल्हापूरमधील मराठा समाजाबरोबर इतरही समाजाचा इतका रोष वाढलेला आहे की हा रोष आमदार अशोकराव माने यांना परवडणार नाही, कारण त्यांच्या विजयात मराठा समाजाचा पण मोठा वाटा आहे. त्यामुळे आम्ही आजच्या बैठकीत त्यांना विनंती केली की तुम्ही या जागेचा हट्टास करू नका, या जागेशी मराठा समाजाची नाळ जोडलेली आहे आणि आपण यामध्ये आम्हाला सहकार्य करा. आणि यासाठी आम्ही सोमवारी मराठा समाजातल्या
आणि या बातमीचा वेळ झाली मॉर्निंग अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.